नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे आपण कलिंगडाच्या प्लॉट. आपल्याला कलिंगड हे पीक साठ ते पासष्ट दिवसात चांगले पैसे मिळवून देणारे पीक आहे, तसेच आर्थिक हातभार लावणारे चांगले पीक आहे. यासाठी आपण एकरी साधारणतः सहा हजार काडी लावत असतो. त्यानुसार आपल्याला साधारणतः तीस टन उत्पन्न मिळणं हे अपेक्षित असतं. आपण ज्यावेळेस कलिंगड पिकाची लागवड करतो त्यावेळेस कमीत कमी दोन ते तीन ड्रिंचिंग आपल्या झाल्या पाहिजे. चाळीस दिवसानंतर फळांची साईज वाढण्यास सुरुवात होते, म्हणजे फळवाढीचा काळ चालू होतो. त्यावेळेस आपण एक चूक करतो शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे आपण कंटिन्यू फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त ग्रेड देत असतो. ठीक आहे, पोटॅश आणि फॉस्फरसचं कन्झम्पशन जास्त असतं या स्टेजला, पण त्यासोबतच आपण बॅलन्स न्यूट्रिशन हे पण करणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याकडून नायट्रोजनयुक्त खतं पण थोड्या प्रमाणात गेली पाहिजे. तेरा चाळीस तेरा, तेरा झिरो पंचेचाळीस असेल, तसेच कॅल्शियम नायट्रेट असेल, हे ग्रेड आपल्या गेल्या पाहिजे, जेणेकरून फळाची चांगली साईज होईल. वर फळाच्या साईजसाठी नुसतंच फॉस्फरस आणि पोटॅश उपयुक्त नसतो, त्यासोबत कॅल्शियम पण लागतो, बोरॉन पण लागतो आणि सर्वात महत्त्वाचा नायट्रोजन पण लागतो.